नमस्कार भावांनो, बहिणींनो, कसं चाललंय? आज मी आपल्यासाठी नवीन एक प्रोडक्ट इथे इंट्रोड्यूस करत आहे. याचं नाव आहे Glutasync. Glutasync आपल्याला सौंदर्याचा एक प्रोडक्ट म्हणून डिसाईड करतोय की C S M कंपनीचं एसलिन म्हणून एका ब्रँडिंग खाली हे प्रोडक्ट नवीन घातलंय. काय नेमकी आहे Glutasync? Glutasync आपल्याला यौवनात येण्यासाठी सहाय्य करणारा एक मस्त प्रोडक्ट आहे. प्रोडक्टबद्दल आपण थोडं जास्त माहिती घेऊया, त्यानंतर आपल्याला डिसाईड करायचं आहे. ठीक आहे. इथे बघा, हे तो बॉक्स आहे ज्याच्या पुढचं आणि मागचा बाजू दाखवलेलं आहे. दोन बॉक्स वेगवेगळे नाही आहे. या एका बॉक्समध्ये दोन सिलेंडर आहेत, दोन सिलेंडर सारखे डबे आहेत. त्या डब्यात पंधरा पंधरा गोळी आपण घातलेलं आहे. पंधरा ग्लुताथिनचे गोळ्या आहेत आणि पंधरा कॅल्शियमचे. या डब्यामध्ये लिहिलंय की याच्यामध्ये नो ॲडेड शुगर, म्हणजे बाहेरून साखर वगैरे काही याच्यामध्ये मिळवलेलं नाहीये आणि हे प्रोडक्ट संपूर्ण व्हेजिटेरियन आहे. ठीक. इथे बघा, या प्रोडक्टमध्ये याला एफरवेसन्स टॅबलेट्स म्हणून सांगताय. नॉर्मल टॅबलेट आणि एफरवेसन्स मध्ये फरक असतो की एफरवेसन्स छानपणे संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स होऊन स्वतः मिक्स होऊन जातो आणि संपूर्ण पाण्यामध्ये त्याचं गुण असतं, काही बाकी सेटलमेंट वगैरे काहीच नाहीये. याचा रिझल्ट सुद्धा आपल्या शरीरामध्ये कमसे कम नब्बे ते शंभर टक्के रिझल्ट असतो. तर नवीन प्रकारच्या जे टेक्निक वगैरे आहे त्यामध्ये त्यांनी या, या एफरवेसन्सचा सिस्टम वापरण्याचा प्रयत्न करतायत. इथे काय आहे की इथे आपल्याला एक संत्र्याचा ज्यूस पिण्यासारखं आपल्याला वाटणार इतकंच. तर या संत्र्याचं ज्यूसासारखं दिसणारं काय आहे, नक्की काय आहे याच्यामध्ये? एकतर व्हायटमिन सी आहे. कुठून मिळणार आपल्याला व्हायटमिन सी? लिंबांमध्ये मिळणार किंवा आपल्या संत्र असं भरपूर सारे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये व्हायटमिन सी असतं. ते कशासाठी की ग्लुताथिनचं सपोर्ट करण्यासाठी. आणि नेहमी glutathione आहे काय, हे एक ट्रायपेप्टाइड आहे. सिस्टीन, ग्लायसिन आणि ग्लुटामिक ऍसिड हे सर्व ट्रायपेप्टाइड म्हणतात. हे आपल्या शरीरामध्ये बहुतेक भागांमध्ये असतं, नॅचरली असतं आणि लिव्हरमध्ये सुद्धा असतो. हे काय करतं की आपल्या शरीराला वयात जाण्यापासून आपल्याला प्रोटेक्ट करतं. म्हातारपण पटकन येणं कोणाला आवडणार रे? तर त्याला रिव्हर्स करण्यासाठी हे आपल्या बॉडीमध्ये नेहमीच प्रेझेंट असतो.
तसंच ॲस्टॅक्सिन म्हणून एक लायपिड सॉल्युबल सोल्युशन आहे. हे दही तसंच बाकी बहुतेक प्रोडक्टमधून आपल्याला मिळणार. तर काय काय प्रोडक्ट आहेत बघा. इथे नॅचरल एक्स्ट्रॅक्ट म्हणाल्यावरती मी सांगितलं होतं की व्हायटमिन सी हे आपल्याला संत्र वगैरे, केळ्यात किंवा हरे ॲपल वगैरे ह्याच्यामध्ये मिळतं, बदामात मिळतात. त्यात हे सर्वांमधून काढलेलं एक्स्ट्रॅक्ट आहे, नॅचरल आहे. तर व्हायटमिन सी असलं तरच ग्लुटाथिओनचा अब्सॉर्प्शन आपल्या बॉडीमध्ये मस्तपैकी होणार, म्हणून याच्यामध्ये व्हायटमिन सी घातलं जातं. याच्याबरोबर आणखी काही एक्स्ट्रा याच्यामध्ये घातलंय. आपण आता पहा की ग्लुटाथिओन कोणत्यामध्ये वगैरे असतात, ते नॉर्मली लसूण, तसंच ओनियन ह्याच्यामध्ये वगैरे, ब्रोकोली, कॅबेज ह्याच्यामध्ये सर्व असतात. की तसंच आपल्या वॉलनट्स ह्याच्यामध्ये सर्व असतं. तशा प्रकारे याच्यामध्ये एक एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट आहे, याचं नाव आहे ॲस्टॅक्सिन. हे सुद्धा आपल्याला दहीसारख्या प्रोडक्टमधून आपण एक्स्ट्रॅक्ट येतात किंवा आपल्याला बेरी ज्यूस वगैरे याच्यामधून सुद्धा आपल्याला काढता येणार. हे काय आहे की याचं कॉम्बिनेशन आपल्या बॉडीला एकदमच मस्तपैकी प्रोटेक्ट करतो. हे हा जो कॉम्बिनेशन आहे हा कॉम्बिनेशन बहुतेक कंपन्यांजवळ नाही आहे. त्यांच्याजवळ असेल तर फक्त कॅल्शियम आणि ग्लुटाथिओन असणार. पण हे एक्स्ट्रा आपण कशाला घातलं की आपल्याला मॅक्सिमम स्पीडमध्ये रिझल्ट मिळण्यासाठी आहे. लवकरात लवकर आपल्याला गोरापण यावं, लवकरात लवकर आपलं रिंकल्स जे आहे, आपले स्किन लेवल जे म्हातारपण दिसायला लागलंय ते कमी व्हावं, त्यासाठी आपण हे प्रोडक्ट वापरतो. आणि कशा कशामुळे आपल्याला इतका फटकन आपण म्हातार, एकतर टेन्शन, मुंबईचं मला माहीत आहे, इथे तेच असायचो, टेन्शन एकतर आपल्याला मारून टाकतो. त्यानंतर काय की स्मोकिंग असतं भरपूर लोकांना, काही लोक दारू नेमकी पितात, त्या टायमाला जेवण खाता येत नाही असं वगैरे प्रॉब्लेम असतं. इंजरीज वगैरे होतात, इथे पडलं तिथे पडलं, गडी गडी येणारा आजार, त्यासाठी त्या इन्फेक्शनचं मग द दवा वगैरे खाणार, असं शेवटी माणूस आपले आप म्हातारा होऊन जातो. खरं म्हणजे की आपलं वय शंभर ते एकशे चाळीस पर्यंत आपण जावं, पण काय बघा ना, लोक तीस चाळीस हो असतानाच सांगतात की काय रे बाबा म्हातारा झालो, म्हातारी झालो वगैरे. नाही रे, चाळीस काय साठ वर्षात आपण आपलं यौवन चालू होतं म्हणून म्हणा.
त्याशिवाय ह्याच्यामध्ये काय आहे की एन ॲसिटाईल त्या वगैरे आणि एल सिस्टीन हे सुद्धा टाकलंय. हे सर्व काय आहे की आपल्या बॉडीला प्रोटेक्ट करतं. आतमधून जितके सेल वगैरे वीक झालेत, जितकं सिस्टम वीक झालंय, जितकं इम्युनिटी वीक झालं, त्याला परत घेण्यासाठी झिंक सुद्धा आपल्याला सहाय्य करतो. झिंक जास्त कोठ्यामध्ये मिळतं माहिती आहे का? आपलं हे ड्रमस्टिक म्हणतायत ना, ड्रमस्टिकमध्ये आणि आळूचं पानाचा आपण वडा वगैरे बनवतो ना का, त्या आळूच्या पाण्या पा पानामध्ये झिंकचा क्वांटिटी भरपूर असतो. बघा, हे सर्व सूर्यकांती फ्लॉवर आणि दही या सर्व याच्यामधून आपण एक्स्ट्रॅक्ट काढतो. चला आपण पुढे जाऊया. काय आहे नक्की अँटीऑक्सिडंट पहा. दोन टाचण्या इकडे दाखवल्या. नवीन एक टाचणी आहे आणि एक जुना आहे. नवीन टाचणी काय की एकदम एकदमच चमचमीत, पण जुन्या टाचणीमध्ये आपल्याला एकदमच हे रस्ट वगैरे झालंय ना. कशासाठी? कारण त्याच्यामध्ये तो धूप, पाणी, गरमी हे सर्व आणि ॲटमॉस्फिअर पोल्युशन हे सर्व लागून लागून त्याचं द्रवीकरण झालंय. तसंच आपला सुद्धा शरीरात हेच होतंय. आपण जसं जसं वर्ष जातात तसं तसं आपला कलर सुद्धा बदली होतो, म्हातारपण दिसायला लागतं नाही? बघा, हे काय की हे एक प्रकारचं नॅचरल प्रोसेस आहे. जास्त पोल्युशन वगैरे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या मोठ्या सिटीमधला पोल्युशन एकदमच डेंजरस आहे. सर्व लोक कशाला लोणावळ्याला जातात किंवा माथेरान किंवा काही लोक मुन्नार वगैरे इथे जातात कशाला? पोल्युशन फ्री एन्व्हायरमेंट. पण किती रे, आपल्याला जास्तीत जास्त दोन किंवा तीन दिवस बरं वाटतं, पण त्यानंतर काय, शेवटी त्याच लाईफमध्ये ना. तर आपण काय करतो की बाहेरून आपण सनस्क्रीन वगैरे लावतात. कशासाठी? आपला स्किन जास्त ब्लॅक होऊ नये म्हणून. पण सनस्क्रीन वगैरे लावून कितक्या लोकांना फायदा झाला? जास्त नाही, मला नाही वाटत की जास्त लोकांना फायदा झाला असेल. ते त्यांच्या बॉडीमध्ये जर ऍक्सेप्टन्स जास्त असेल तर ठीक, किंवा बाहेर न जाता घरामध्येच बसून राहिलं तर आपल्याला ठीक जास्त रिझल्ट मिळणार. इथे पहा, एकाने गंजी घातली होती, त्या गंजीला फक्त हातावरती बाहेर काढलं तर त्या बाजूला सफेद स्किन आपल्याला दिसतंय आणि बाकी भागाचं त्वचा बघा एकदमच ब्राऊन झालाय ना. आणि हे आपण अंगठी वगैरे घालत असेल, मला सुद्धा माहिती आहे, अंगठी काढल्यानंतर एकदमच मस्त गोरा दिसतो आपला <laughs> बोटाचा तो भाग आहे की नाही.
मग तेव्हा माझ्या डोक्यात लहानपणी वगैरे होतं की अरे मी इतका गोरा आहे का? हे नाही रे, मग अंगठी वगैरे घातलं नाही. खरं म्हणजे तोच आपला ओरिजिनल कलर. इथे बघा, रबरीचं चप्पल घातला घातला तो जिथे त्याचा पट्टी असायचा तो भाग मात्र सफेद, बाकी सर्व काळा पडलाय नाही. ग्लुकोथेन वापरल्यानंतर बघा त्यांचा पाय कसं एकदमच गोरा झालाय. तसं संपूर्णपणे इतकं एकच आपल्याला सर्वांना माहिती आहे, मुंबईमध्येच सर्वात जास्त फिल्म वगैरे येतात ना. आपण सर्वांना पाहिलं असेल की फिल्म स्टार वगैरे स्टार्टिंगमध्ये जे येतात किंवा महिना किंवा वर्ष जाता जाता त्यांचा कलर सुद्धा बदलतो आणि एकदमच यंग दिसायला लागतात ना. त्याचं मेन कारण ग्लुथाथिओन आहे. पण इथे C S M कंपनीमध्ये ग्लुथाथिओन मात्र नाही, ग्लुथाथिओनमध्ये व्हिटॅमिन सी त्या टायमाला मिक्स केल्यानंतर त्याचा रिझल्ट जास्त असतो. प्लस ह्याच्यामध्ये झिंक, अस्टॅक्सिन हे सर्व मिळवल्यानंतर त्याचा रिझल्ट मल्टिप्लिकेशन शंभर टक्के जास्त मल्टिप्लाय होतात. तर बघा, हे आपल्यासाठी मस्त एक प्रोडक्ट आहे. हे कसं वापरायचं म्हणून आपण बघूया. काय आहे की ग्लुथाथिन आपलं Glutasync म्हणून हे जे टॅबलेट्स आहे, दोन मी आधी सांगितलं दोन डबी आहेत, त्याच्यामध्ये दोघी डब्यामधून एक एक टॅबलेट घ्यायचं. दोनशे मिली पाण्यामध्ये एक किंवा एक ग्लास पाण्यामध्ये आपण टाकून ठेवायचं. ऑटोमॅटिक तो मिक्सिंग वगैरे होऊन जातो. संपूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण ते पिऊ शकतो. ब्रेकफास्ट करण्याचा आत अर्ध्या तासा आधी आपण याचं सेवन करू शकतो किंवा झोपण्याच्या आधी आपण याला आपण पिऊ शकतो. तर कोणत्याही टायमाला किंवा काही लोकांना विचारलं की मला दोन्ही वेळाला वापरता येणार का, नो प्रॉब्लेम. आपचं आपल्या जवळ ज्या पैसे जर असेल तर दोन्ही टाइम घ्या ना, काय मग मुश्किल आहे. कारण हे एक ज्यूस घेल्या घेतल्यासारखंच आहे. इतकंच इतकंच समजा की संत्र्याचं एक ज्यूस पिण्यासारखं आहे, पण थोडंसं कॉस्टली वाटतो आपल्याला. पण कॉस्टली आहे का? नाहीच नाही. कारण हे फिल्म वर्ल्डमध्ये वगैरे मध्ये जे वापरतायत ते अठ्ठावीस लाख तीस अठ्ठावीस हजार सॉरी आणि लाखोमध्ये जातात ते इंट्राव्हिनस इंजेक्शन वगैरे. इथे एकदमच स्वस्तात आपल्याला हे प्रोडक्ट मिळतंय, ते आपण घ्यावं आणि you can see the results. आपण याचा रिझल्ट वगैरे पाहूया. पंधरा दिवसापासून अगर आपण एक एक दिवस एक टायमालाच अगर वापरत असेल तर कमसे कम पंधरा दिवसात आपल्याला थोडे थोडे रिझल्ट जरूर पाहायला मिळणार. जमेल तर महिनाभर तरी कमसे कम याचा उपयोग करावं. जास्तीत जास्त आपल्याला तीन महिन्याचा उपयोग भरपूर आहे. हे उपयोग करताना बाहेरून जमेल तर एक एक्सटर्नल सनस्क्रीन सोल्युशन सुद्धा आपण वापरलं तर आपल्याला रिझल्ट भरपूर स्पीडमध्ये येणार. ओके, तर इतकंच आहे. एकच मी फायनली सांगतो की हे घेतल्यावरती आपण असं नाही विचारायचं की हे घेता घेता मी प हळूहळू या इंग्रजासारखं मी गोरा होणार काय. अरे इंग्रज कुठे रे, आपण आपला नॉर्मल स्किन कलर जो आहे त्याच्यामध्ये येणार. आणि ते खाली नाही, आपले जे रिंकल्स वगैरे आलेत फेसवरती वगैरे रिंकल्स वगैरे असेल त्याला आपल्याला रिव्हर्स करता येणार आहे. आणि काही लोकांना विचारलं की याच्यामध्ये काही साईड इफेक्ट वगैरे आहे का, नाही आहे, कारण हे मेडिकल सप्लिमेंट नाही आहे. मेडिकल सप्लिमेंट काय असतं की ते सिंथेटिक वगैरे असतं आणि मल्टिप्लाइड व्हर्शन असतं. हे इथे हे नॅचरल आहे, कोणालाही घेता येणार व कितीही टाइम खा घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्यूस सारखं वापरायचं. त्याच्याने एक्स्ट्रा फायदा काय आहे की आपल्याला जास्त एनर्जी सुद्धा वाटणार, एनर्जिक वाटणार आणि स्लोली you start changing. इतकंच आहे. हे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी आपण एक सेल्फी घ्यावं, एक पंधरा दिवसानंतर सेल्फी घ्यावं, महिन्यानंतर एक सेल्फी घ्यावं, जमेल तर तीन महिन्यानंतर आपण हे वापरत असेल वापरत असेल तर तीन महिन्यानंतर सुद्धा एक सेल्फी घ्यावं आणि आपल्या मित्र मैत्रिणींना हे दाखवा की याच्यामुळे मला इतका इतका रिझल्ट मिळालाय आणि ते खरं आहे. आणि असं असेल तर आपण आपला स्वतःचा एक व्हिडिओ आपण पकडा आणि मला पाठवा, जरूर मी ते अपलोड करीन, किंवा कारण आपण या प्रोडक्टचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून आपल्याला डिक्लेअर करता येणार आहे की नाही. इतकंच आहे. सर्वांना सौंदर्य मिळावं, मला सुद्धा, कारण मी सुद्धा वय वगैरे झालंय, पण मनापासून आपण सर्व आत्ता सुद्धा यंग आहे. पण काय आहे की सर्व लोक सांगतात म्हातारा झालास, म्हातारी झालीस, आपण automatically we start to shrink. आपण एकदमच दाबत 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 आपलं लाईफ खतम करतोय. नको रे, आपल्याला सुद्धा हे फिल्म लोकांसारखे आपल्याला सौंदर्य वाढवायचं आहे, आपण वाढवूया.
आपल्याला जर हे व्हिडिओ उपकार वाटला असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि मला ते एक मोटिवेशन असेल की बरं आहे, भरपूर लोक पाहतायत आणि त्या तुम्हाला फायदा झाला तर तरी सांगा, फायदा नाही झाला तरी सांगायचं विसरू नका. कारण जरूर काही लोकांना मिळणार नाही का, किंवा हे प्रोडक्ट घेत असेल आणि सकाळपासून रात्रीपर्यंत धुपामध्ये आपण चोवीस तास, चोवीस नाही बारा तास आपण संपूर्ण टाइम सनलाईटमध्ये विदाऊट सनस्क्रीन वगैरे, मग आपल्याला रिझल्ट वगैरे मिळणार नाही. तसं काही रिझन्स वगैरे आहेत, पण नॉर्मली आपल्याला मस्त रिझल्ट मिळतं. ठीक आहे, कारण हे फिल्म स्टार्स वापरतात कशासाठी, त्यांचं जास्ती वर्क सनलाईटमध्ये असतो, त्याचा साईड इफेक्ट काढण्यासाठी हे ते हे ते प्रोडक्ट वापरतात आणि त्यांचं सौंदर्य जास्त जास्त महिन्या जाता अनुसार अनुसार त्यांना बदली दिसतं. तर पुन्हा भेटूया. माझा कुरकुमा एलिक्सर वगैरेचा व्हिडिओ आपण पाहिला असेल मला वाटतं, कारण तो खास करून आपल्याला डायबिटीज, शुगर, असे कॅन्सर वगैरे सर्व ते भरपूर रोगांमधून, कारण हे रोग आपल्याला येतात कसे, आपल्या एक्सपोजरमुळे, आपलं खानपान हे ते सर्व काहीतरी असायचं ना, तर नॅचरली आपल्याला जर का त्याला we have a solution, तर आपण कशाला आपल्याला थांबायचं ना. तर जरूर माझे बाकी व्हिडिओ पहा म्हणून सांगतोय. Thank you, thank you, thank you very much for watching my video. Please subscribe. Thank you very much.